आणि त्याच्यातून त्यांनी मागं वळून बघितलं नाही. सतत सर्व भावांच्या कुटुंबांना देखील प्रगतीपथावर नेण्याचं काम, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम समाजाला आणि इंदापूर तालुक्याचा एक सर्वसामान्य शिक्षक स्वतःच्या प्रयत्नातून एवढं काही साध्य करू शकतो हे त्यांनी उभ्या जिल्ह्याला दाखवून दिलं, आपल्या तालुक्याला दाखवून दिलं. ते जंक्शनला आले तेव्हा जंक्शन गाव हे तसं स्वतंत्र नव्हतं, ते लासुर्णे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत होतं. परंतु जंक्शन गावाचा अभ्यास करून, गावच्या अडीअडचणीचा विचार करून त्यांनी जंक्शन गावाच्या करता एक स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. ब्याण्णवला त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. मी तुमच्या इथं उभा होतो एक्क्याण्णवला. एक्क्याण्णवला तुम्ही सगळ्यांनी मला आमदार केलं, खासदार केलं, त्यावेळेस माझा इंदापूर तालुक्याचा तसा जवळचा संबंध आला. आणि ब्याण्णवला मात्र स्वतः गुरुजींनी सेवा स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्यांनी इथल्या गावची निवडणूक असेल किंवा राजकारण असेल त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि त्याच्यातून ही संस्था त्यांनी काढली, ती संस्था नावारूपाला आणली. या पद्धतीचं काम त्यांनी केलं. बघता बघता पंचवीस वर्ष झाली. मी सुरुवातीलाच या रौप्य महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं या पंचवीस वर्षात या आपल्या संस्थेने कितीतरी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या पिढ्या घडवल्या, कितीतरी कुटुंबांना शैक्षणिक आर्थिक प्रगतीला हातभार लावला, अनेकांचे संसार सावरण्याचं काम केलं, पुढील पिढ्यांच्यासाठी ज्ञानाची कवाडं खऱ्या अर्थाने खुली करण्याचं काम त्यांनी केलं. एखाद्या शिक्षण संस्थेचा रौप्य महोत्सव व इतर कुठल्याही संस्थेचा रौप्य महोत्सवापेक्षा अधिक महत्वाचा असतो, कारण तिथं अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी बाहेर पडलेले असतात. ते कुठं ना कुठं चांगल्या पद्धतीनं काम करून त्यांना एक स्वतःच्या संस्थेचा वेगळ्या प्रकारचा आपलेपणा असतो, ओढा असतो आणि या प्रकारे हे सगळं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आज शिक्षणाने एका पिढीचा नाही तर पुढच्या कितीतरी पिढ्याचं कल्याण होत असतं. शिक्षणाने केवळ एक व्यक्ती शहाणी किंवा सुसंस्कृत होत नाही, तर संपूर्ण समाज सुसंस्कृत किंवा सुशिक्षित होण्याच्या करता शिक्षण संस्थांचं योगदान हे फार महत्वाचं असतं. आणि त्यामुळेच सदाशिवराव मोहोळकर शिक्षण संस्थेच्या सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व शिक्षकांचं, सर्व पालकांचं, काही तर शिक्षक रिटायर झालेले असतील परंतु त्यांच्या पण त्या कारकिर्दीचं आम्हाला विसर पडून चालणार नाही. त्यांनी पण त्या काळामध्ये काम केलं म्हणून आज अशी मुलं मुली इथं मोठ्या प्रमाणावर आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. जागा कमी आहे, एक एकर जागेमध्ये हे सगळं विश्व उभा करण्याचा प्रयत्न त्या मोहोळकर परिवाराने त्या ठिकाणी केलेला आहे. आज सव्वीस जानेवारी देशाचा प्रजासत्ताक दिन, आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या पण मी शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि मिळालेलं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता, लोकशाहीच्या रक्षणासाठी शहीद झालेल्या वीरांना देखील मी या निमित्तानं अभिवादन करतो. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातून प्रेरणा घेऊन देशाची एकता, लोकशाही आणि सर्व धर्म समभावाचा विचार कायम ठेवण्याच्यासाठी स्वतःला वाहून घेण्याचा निर्धार आपण सगळेजण आज करूया, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्याला सगळ्यांना करू इच्छितो. मित्रांनो, काळ बदललेला आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींनो किंवा शिक्षक वर्गांनो, तुम्हाला आता काळानुरूप बदलावं लागेल. इथं माझ्या पोलीस खात्याचे अधिकारी आहेत. मधल्या काळामध्ये आपल्या शाळेमध्ये, वेगवेगळ्या शाळेमध्ये शिकणारी मुलं, वय कमी आहे परंतु कुठं ना कुठं काही ना काही चुकीच्या गोष्टी करतात. मी त्या संस्थेचं नाव घेत नाही, परंतु काही दिवसापूर्वी बारामतीमध्ये एका संस्थेमध्ये काही नाही, त्याच्यामध्ये मुला मुलांच्या मध्ये भांडणं झाली. गेटच्या आतमध्ये जाऊन पाहिलं असता त्यामध्ये तू माझ्याकडे एकमेकांकडे का पाहिलं, तू माझ्याकडे का पाहिलं, हा म्हणला तू माझ्याकडे का पाहिलं, आणि त्या एकमेकांच्या पाहण्यावरून भांडणं चालू होतं. तेव्हा एकाने तिथं शाळेच्या भिंतीलगत असलेल्या आणि त्या शाळेतल्या परिसरातल्या असलेल्या कॉलेजमधील मित्र काही लोकांना बोलवलं आणि अक्षरशः त्यांनी त्या ठिकाणी भांडणं केली. म्हणजे कुठल्या स्तरावर जाऊन त्यांनी कोयत्यांनी देखील वार करायला मागं पुढे बघितलं नाही. हे प्रकार थांबले पाहिजे. मी सगळ्या पोलिसांना सांगितलेलं, अजिबात ह्याच्यामध्ये कुणाचे लाड करू नका. मुलांनो, वय कमी असताना देखील मुलं अशा प्रकारे वागतायत, त्याच्यामध्ये त्यांना मग शेवटी आम्हाला बाल सुधार गृहामध्ये टाकावं लागतं. आई वडिलांनी तुम्हाला एवढ्या सुंदर जगामध्ये जन्माला दिलंय, ते काही भांडणं करण्याच्या करता, एकमेकाच्या बद्दल आकसाने बघण्याकरता, एकमेकाच्या बद्दल शत्रूच्या भावनेने वागण्याच्या करता दिलं नाही. त्याकरताच आम्ही इंदापूर बारामती तालुक्यामध्ये शक्ती अभियान सुरू केलेलं आहे. आतापर्यंत आमच्या पोलीस खात्याने एकशे एकोणीस शाळांना भेटी दिलेल्या आहेत. माझ्या मते ह्याही शाळेमध्ये ते येऊन गेलेले आहेत. समुपदेशन करण्याचं काम आज बावन्न हजार सातशे सव्वीस विद्यार्थी विद्यार्थिनींच्यावर झालेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पोलिसांना मी सांगितलेलं की राजकीय हस्तक्षेप होऊन देणार नाही. तुम्ही खुल्या मनाने जो चुकत असेल तो किती मोठ्या बापाचा पोरगा असला, पोरगी असली तरी हायगाय करू नका. सगळ्यांना कायदा नियम सारखा. आणि त्याच्यातून आज आपल्या पोलिसांनी अल्पवयीन मुलांच्या करता कडच्या एकशे बेचाळीस मोटरसायकल जप्त केल्या.
अडुसष्ट कॅफेवर कारवाई केली. अलीकडे कॅफेचा एक नवीन एक नवीन पायंडा पडलेला आहे. त्या कॅफेमध्ये जाऊन काही वेडेवाकडे प्रकार होतात. अठ्ठेचाळीस प्रतिबंधक कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही जे शक्ती अभियान सुरू केलेलं आहे त्याच्यात अकराशे कॉल आम्हाला प्राप्त झालेले आहेत. मी तुम्हालाही या निमित्तानं सगळ्या माझ्या महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या शिक्षकांना, पालकांना सगळ्यांना सांगेन, नंबर लिहून घ्या, नऊशे वीस त्र्याण्णव चौऱ्याण्णव नऊशे सतरा, नऊशे वीस त्र्याण्णव चौऱ्याण्णव नऊशे सतरा हा शक्ती अभियानाचा नंबर आहे. इथं तुम्ही नंबर केला की आमचे पोलीस त्याची नोंद घेतील आणि तुम्हाला जी काही मदत पाहिजे ती मदत करतील. कुणी गंमत म्हणून फोन करू नका, आम्हाला कळेल गंमत म्हणून फोन केलाय म्हणून, मग त्याची अशी गंमत करीन की त्याला दहा पिढ्या आठवण राहील. त्याच्यामुळं तसलं काही करू नका. एक दहा दोन हजार चोवीस ला मीच बारामतीमध्ये दोनशे शक्ती बॉक्स त्या ठिकाणी उद्घाटन केलं. आपल्या शाळेमध्ये शक्ती बॉक्स आहे का? त्या शाळेमध्ये अ? शक्ती बॉक्स जर कुणाला कुणाच्या बद्दल तक्रार करायची असेल तर ती तक्रार करून, मुलींना माहिती का शक्ती बॉक्स? मग त्यात कधी टाकले का कुणाबद्दल तक्रार? तेव्हा तिथे तक्रार पेटी. जर तुम्हाला कधी वाटलं तर पोलीस तुमच्या संरक्षणाच्या करताय, सरकारचं ते काम आहे. कुणालाही काही मदत पाहिजे असेल तर तुम्ही त्या शक्ती बॉक्समध्ये तुमचं म्हणणं टाकू शकता. इथे देखील लोक बरेचसे आलेले आहेत. नवीन एक गोष्ट सुरू केलेली आहे, काहींनी मुलांनी नो कॉम्प्रोमाइज ग्रुप अशा पद्धतीनं व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवर रिअल स्टार ग्रुप हे गोष्टी बंद करा. मुला मुलींनो, जर तुम्ही चुकीच्या रस्त्याने गेला तर ते आम्हाला सापडलं. अलीकड काही शोधता येतं. मध्ये एका ऍक्टरकडे चोरी झाली, परंतु सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या आमच्याकडे असणाऱ्या पोलीस यंत्रणेचा वापर करून त्या चोराला पकडलं गेलं आणि सगळी त्यांनी चोरी बिरी कशी केली, काय केली, कसा गेला, काय गेला, सगळं त्यांनी सांगितलं. या गोष्टी अजिबात याला थारा देऊ नका. लहान वयामध्ये कधी कधी मुला मुलींचा पाय घसरतो. कृपा करून आपण आपल्या आई वडिलांचा कमीपणा आणू नका. स्वतः उत्तम उद्याचं नागरिक बना. तुमच्यावर परिसराचं, राज्याचं, देशाचं भवितव्य अवलंबून आहे.
तुम्ही उद्याचे जबाबदार नागरिक बनणार आहात. तुम्हाला या देशाला पुढे न्यायचं आहे, या परिसराला पुढे न्यायचं आहे. तुम्हाला तसं घडवण्याच्या करता आपली सदाशिवराव मोहोळ शिक्षण संस्था आणि नंदिकेश्वर विद्यालय ज्युनियर कॉलेज आणि इथला स्टाफ आणि इथले सगळे चालक त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. चांगले संस्कार कसे होतील, निर्व्यसनी आमची पिढी कशी निर्माण होईल आणि चांगल्या लोकांच्या बद्दल जे महापुरुष होऊन गेलेले त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बाबांनो, मुलामुलींनो पुढे जाण्याचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी करावा, अशा प्रकारची विनंती देखील आज मी या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून त्या बाबतीमध्ये करतो. एकंदरीतच नव्याण्णव मध्ये स्थापन झालेल्या या संस्थेने आतापर्यंत अनेक कर्तृत्ववान गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी घडवले. ते आपापल्या क्षेत्रात उच्च पदावर काम करतायत. कैलासवासी खंडोजी शंकरराव मोहोळकर गुरुजी यांनी अतिशय दूरची दृष्टी ठेवून स्थापन केलेल्या या संस्थेचा आता वटवृक्ष झालेला आहे. नंदिकेश्वर विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज जंक्शन यामध्ये बारावी पर्यंतचे विविध अभ्यासक्रमाचे वर्ग सुरू असून दीड हजाराहून अधिक विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. ही अतिशय कौतुकास्पद अशा पद्धतीची बाब आहे. एकंदरीतच आपण कनिष्ठ महाविद्यालयाच्या आजूबाजूच्या गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय या मोहोळकर परिवाराने केली. कलावती मोहोळकर प्राथमिक शाळा जंक्शन, सोलापूर जिल्ह्यातील महात्मा ज्योतिराव फुले विद्यालय मोरवड, अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रल्हाद महाराज विद्यालय चोराचीवाडी, इंदापूर तालुक्यातील शंभू महादेव विद्यालय दगडवाडी या शाळांनी देखील शैक्षणिक क्षेत्रात अतिशय उत्तम पद्धतीचं काम केलेलं आम्ही सगळेजण पाहतोय आणि तशाच पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. या ठिकाणी उपस्थित सर्व तुम्ही विद्यार्थी विद्यार्थी देशाची भावी पिढी आहात. तुम्हाला जीवनात यशस्वी होण्याच्यासाठी, सक्षमपणे जगण्याच्यासाठी जीवनभर कायम चांगलं विद्यार्थी विद्यार्थिनी राहणं आवश्यक आहे. चांगलं विद्यार्थी विद्यार्थिनी होण्याच्यासाठी सगळ्याच विषयाचं, विशेष करून गणिताचं, विज्ञानाचं आणि इंग्रजीचं ज्ञान असणं आवश्यक आहे. आजूबाजूच्या गोष्टीकडं, घटनांकडे डोळसपणे बघता आलं पाहिजे. प्रत्येक घडामोडीचं शास्त्रीय विश्लेषण करून त्यामागचं कारण समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्याकरता गणित आणि विज्ञान या विषयाचं तुमचं ज्ञान पक्क असलं पाहिजे. आपण आपली मराठी भाषा, विज्ञान, गणित, इंग्रजी अशा अनेक विषयाचा अभ्यास करता भाषेचा उपयोग व्यवहारामध्ये कुठं कसा करायचा, दैनंदिन जीवनामध्ये विज्ञानाचा उपयोग कसा होतो, गणितातील सूत्र व्यवहारात कशी वापरायची हे आपल्याला कधी कधी कळत नाही. त्याकरता देखील तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला तयार केलं पाहिजे, तुम्ही शिक्षकांनी त्यांना शिकवलं पाहिजे. त्याच उद्देशाने स्वर्गीय सदाशिवराव मोहोळ यांनी ही संस्था काढलेली आहे. आता बोलत असताना रोहितनं हम विनंती केली की बाबा दादा एम I D C मध्ये तुम्ही काही जागा द्या. खरं तर मधल्या काळामध्ये मी आलो असताना जंक्शन, भरणेवाडी, अंथुर्ण, लासुर्णे या गावामध्ये मिळून साडेतीनशे एकरावर नव्याने एम I D C स्थापन करण्याचा प्रयत्न अजित पवार, दत्तामामा भरणे आणि सगळ्या सहकाऱ्यांचा चाललेला आहे. यासाठी शेती महामंडळाची मोफत जमीन देण्याचं काम मंत्रिमंडळामध्ये आम्ही करून घेतलेलं आहे. त्यामुळे या भागाचा विकास होणार आहे, रोजगार निर्मिती होणार आहे. पण मी त्याच्याबद्दल मुंबईला मामा मी गेल्यानंतर माहिती घेतो. माझ्या अधिकाऱ्यांनी रौंदळ तुम्ही तर ते लक्षात ठेवा, मला मुंबईला गेल्यावर आठवण करा किंवा अशा पद्धतीनं आपल्याला काही मदत करता येईल का. मी मध्ये जंक्शनकरांना हेही सांगितलं, विद्या प्रतिष्ठान ही संस्था आहे, आम्ही चालवतो, त्याचं इंग्रजी माध्यमाचं स्कूल मला बऱ्याच इंदापूर तालुक्यातल्या पालकांनी सांगितलं की दादा आम्हाला सणसर पासून पिंपरी जवळ पडतं, परंतु बाकीच्या लोकांना इकडं इंदापूर लांब पडतं, इकडं पिंपरी लांब पडतं, तर मधी कुठंतरी घ्या. तर जंक्शन हे एक सेंटर आहे. इथं एक माझ्या मुला मुलींच्या करता, भावी पिढीच्या करता आणि इथल्या पालकांच्या करता एक चांगलं विद्या प्रतिष्ठानचं स्कूल असणं ही काळाची गरज आहे. तिथंही काही स्कूल कसं उभं करता येईल अशा प्रकारचा माझाही प्रयत्न आहे. जर माझ्याऐवजी दुसरं कोणी पुढं आलं आणि ते दहा पाच कोटी रुपये खर्च करायला तयार असतील, दहा पाच कोटी, तर मी त्यांना पण मदत करायला तयार आहे. खर्च त्यांचा त्यांनी करावा, परवानगी मी देईन. आणि ज्याची ऐपत नसेल मग तिथं मी पण पुढाकार घ्यायला तयार आहे. त्या पद्धतीची खात्री मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो. इथं खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. आज लग्नाची तीथ मोठी आहे, आम्हालाही सगळ्यांना पुढे जायचं आहे आणि त्याच्यामुळं मी एवढंच माझ्या सगळ्या मुला मुलींना भेटलंय त्यांना सांगेन, आपल्याला मिळालेलं जीवन ही देवानी आपल्याला दिलेली मोठी देणगी आहे. ही संधी मुला मुलींना एकदाच मिळत असते, पुनर्जन्म असतो की नाही हे कुणालाही माहित नाही. त्यामुळं आपल्याला मिळालेले जीवन चांगल्या पद्धतीनं जगण्याचा, जीवनात आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जगत असलेल्या बालपणाचा, विद्यार्थी दशेचा, तरुणपणाचा काळ उमेदीचा काळ असतो. आयुष्यातला सगळ्यात सुंदर आनंदाचा महत्वाचा हाच काळ असतो. हे वेळ निघून गेल्यानंतर कळतं तुमच्यासाठी हीच महत्वाची वेळ आहे. स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, आई वडिलांच्यासाठी, देशासाठी मोठं काम करण्याचं स्वप्न तुम्ही बघा.
त्याच्यामध्ये ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी पण तोच विचार सांगितलेला आहे. ते स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न मुला मुलींना तुम्ही करा. जीवनात ठरलेलं ध्येय तुम्ही सगळेजण निश्चित गाठालच, त्याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा सदाशिवराव मोहोळ शिक्षण संस्थेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाच्यासाठी जमलेल्या सर्व आजी माजी पदाधिकारी, संस्थेचे आजी माजी विद्यार्थी, सेवाव्रत आणि निवृत्त शिक्षक, पालक, समस्त ग्रामस्थ, उपस्थित पत्रकार आणि तरुण मित्रांचं मी अभिनंदन करतो. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी, समाधान हे तुमच्या जीवनात घेऊन येऊ देत. ज्या ज्या परीक्षांना आपण बसाल त्या त्या परीक्षांमध्ये समोर बसणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना यश मिळो अशा प्रकारच्या आपण शुभेच्छा देतो. चांगले विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणून तुम्ही तुमचं, तुमच्या शाळेचं, शिक्षकांचं, पालकांचं नाव मोठं करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सदाशिवराव स्वर्गीय सदाशिवराव मोहोळ गुरुजींना अभिवादन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, मनपूर्वक धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.